मोकाट जनावरांमुळे अपघात, चोरीच्या घटनांमध्येही वाढ. खालापूर पोलिसांकडून दवंडीच्या माध्यमातून जनजागृतीचा प्रयत्न. राष्ट्रीय महामार्गावर जनावरांमुळे अपघातांचे प्रमाण वाढत चालले आहे. गुरांची चोरी देखील होत असल्याने जनावरांच्या मालकांवर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. अपघात आणि गुरांची चोरी याला आळा बसावा म्हणून खालापूर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. गाववाड्या वस्त्यांमध्ये जाऊन जनावरांचे मालक आणि शेतकरी यांना आपली जनावरे गोठ्यात बांधण्यास सांगून तशी दवंडी दिली जात आहे. जनावरे मालक शेतीचे काम संपले की बैल मोकाट सोडतात. गाई दूध देण्याचे बंद झाल्यावर तिलाही मोकाट सोडतात. त्यामुळे ही जनावरे मुंबई पुणे जुन्या रस्त्यावर असणाऱ्या हॉटेलमधून टाकलेले अन्न, भाजीपाला खाण्यासाठी येतात. जनावरांचा अपघात झाल्यावर मालक हजर होतात. चोरी झाली की पोलीस आठवतात, अशी अवस्था झाली आहे. पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी मोकाट जनावरांमुळे अपघात घडल्यास कारवाई करण्याची दवंडी पिटली आहे. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.